जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील लिंबू उत्पादक शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. बाजारात लिंबूला योग्य दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांना मजुरांचा खर्चसुद्धा परवडत नाही. सततच्या पावसामुळे लिंबाची तोडणी वेळेवर होऊ शकली नाही. त्यामुळे झाडावरच बऱ्याच प्रमाणात लिंबू खराब झाला आहे. सध्या तोडणी सुरू असली तरी लिंबाला बाजारभाव नाही आणि लिंबू झाडावर जास्त काळ ठेवणं शक्य नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत.
मी माधव जीवराम महाजन, भातखंडे, भडगाव तालुका, जिल्हा जळगाव. एवढ्या लांबवर मी 1000 झाडं लिंबूचे घेतले एका वर्षासाठी, पण सर्व नुकसानमध्ये गेला यावर्षी.
परवडलं नाही.
परवडला नाही.
भाव भाव नाही आहे आणि पाऊस बी आहे.
4 महिन्यापासून भावच नाही आहे. पावसामुळे जास्त घाण केली.
घाण केलेली आहे. म्हणजे जो तोडणीचा खर्च, वाहतूक
मजुरीसुद्धा निघली नाही हो मागे तर 2 महिने.
काहीच नाही.
काही नाही.
फक्त मेहनत करावी लागते.
बस, आता माल हे काढावा लागतो.
जास्त दिवस राहिला तर मग तो खराब होतो.
4000 रुपये मजुरी भरा आणि 1000 रुपये हातामध्ये उरता.
बरं.
<laughs> आज बी तेच आहे.
अच्छा. आज मजुरी चालू आहे, त्यांना फक्त घरून पैसे द्यावे लागत आहे.
हां.
कुठं जातो आहे हा माल आता?
भुसावळ, अमळनेर.
अच्छा.
सुरत पण टाकता.
सुरत. पण भाव नाही आहे निंबूला.
भाव नाही.
भाव पाहिजे.
कमीत कमी 50-70 रुपये किलो झालं पाहिजे.
अच्छा.
अमळनेर, भुसावळ, चोपडा जातोय, पण मग भाव परवडत नाही हो. 2 रुपये, 3 रुपये किलोने मागताय.
तोडणीचा खर्च?
तोडण्याचा खर्च म्हणजे 150-200 रुपये कॅरेट द्यावा लागतं मजुरांना.
किती मजूर आहे तोडण्यासाठी?
मजूर तर 15, 20, 10, जसं असं भेटतं तसं.
अच्छा. आणि कुठं जातो इथून अजून वाहतुकीचा खर्च वेगळा?
हा, वाहतूक वेगळं अलग लागते ना, खर्च वेगळं लागतो.
अच्छा. मेमध्ये जो भाव असतो तो परवडतो. आता हा
4 महिन्यासाठी हे झाड फक्त 4 महिने.
20 मे पासून काहीच नाही आहे.
काहीच नाही 20
नाही.
400 रुपये, 300 रुपये आणि 250 रुपये.
बस.
200, 250, 300 रुपयाच्या वर कुठं
6-7 रुपये किलो सुद्धा गेला आहे माल.
म्हणजे निंबूचे जे बाग
आणि पाऊसने आज जास्त घाण करून दिली पावसाने.
सततच्या पावसामुळे ते.
हा, सततच्या पावसामुळे जास्त घाण झाली.
झाडावरच करा.
हा, सडून गेले ना हो, खाली बघा किती माल सडलेला आहे.
अच्छा. होय, मग याचा काही विमा वगैरे काढला होता का? काय?
नाही, विमा या फळबागाचे नाही म्हणता विमा द्यायला ते.
नाही म्हणता.
हा.
आणि
फळबागला विमा नाही आहे बुवा असं.
आणि मग नुकसान भरपाई बी नाही?
नाही, काहीच नाही. उलटे ते कपाशीवाल्यांना त्यांना तरी भेटून जातं, पण आम्हाला बागवाल्यांना तर काहीच भेटत नाही.
तर फळबागवाल्यांना दिला.
काहीच नाही, फळबागवाल्यांकडे लक्षात देत नाही ते. ते म्हणतात फळबागचे नाही आहे म्हणतात.
पण झाडाला निंबू जास्त लागलेले दिसत आहे, पण पावसामुळे भाव नाही आहे.
भाव नाही आहे. भाव नाही आहे.
भाव
आणि पाऊस होता तर काढता नाही आले ते असं.
काय भाव राहिला म्हणजे परवडतं शेतकऱ्याला?
कमीत कमी 70-80 रुपये किलो तरी पाहिजे सरला.
म्हणजे त्या तोडणीपासून तर वाहतुकीपासून
वाहतुकीपासून तेव्हा पुरवडतं ते.
तेव्हा पडतो. काय नाव दादा?
दीपक दगडू धनगर.
ओके.
अकोलखेडा.